नमस्कार मित्रांनो, आपलं महाराष्ट्र एक्झाम अपडेट्स आणि प्रिपरेशन या स्पर्धा परीक्षेच्या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे काही प्रश्न जनरल नॉलेजचे जुलै 2025चे घेणार आहोत. तर चला, जास्त वेळ न करता सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, ओटावा कन्व्हेन्शनमधून बाहेर पडण्याची घोषणा कोणत्या देशाने केली आहे? तर याचं उत्तर आहे फिनलँड. दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा करण्यात येतो? ए 22 जून, बी 21 जून, सी 23 जून, डी 24 जून. तर याचं उत्तर आहे 23 जून. सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? बिहार, झारखंड, पंजाब, हरियाणा. तर याचं उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न घेऊया. SCO 2025ची संरक्षण मंत्र्यांची मीटिंग कुठे आयोजित करण्यात आली होती? भारत, पाकिस्तान, चीन, अमेरिका. तर याचं उत्तर आहे चीन. त्यानंतर आहे, आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती पदके जिंकली आहे? भारताने एकूण किती पदके जिंकली आहे असं विचारलं आहे. 26, 27, 28, 29. तर याचं उत्तर आहे 27. ललित उपाध्यायने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला? Cricket, hockey, football, badminton. तर याचं उत्तर आहे हॉकी. त्यानंतरचा प्रश्न बघूया. जगातील दुसरी सर्वात मोठी आरक्षित संपत्ती कोणती बनली आहे? हल्ली 2025 मध्ये जगातील दुसरी सर्वात मोठी आरक्षित संपत्ती कोणती बनली असेल? तर पहिला कोळसा, दुसरा डॉलर, तिसरा सोने, चौथा चांदी. तर याचं उत्तर आहे, सगळ्यांकडून अपेक्षित आहे याचं उत्तर सोने. त्यानंतर जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 कोठे होणार आहे? म्हणजे जगातील पोलीस क्रीडा स्पर्धा पूर्ण जगामध्ये एकदाच होते वर्षातून, तर ती कुठे होणार आहे? अमेरिका, चीन, ब्राझील, रूस. तर हे अमेरिकाला होणार आहे. त्यानंतर SDG निर्देशांक 2025 मध्ये भारताने 267 देशामध्ये कितवा क्रमांक पटकावला आहे? SDG निर्देशांक 2025, 97, 99, 98, 95. तर याचं उत्तर आहे 97. त्यानंतर महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? 802, 779, 805, 781. तर याचं उत्तर आहे 802.
धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे आपण नवीन नवीन 10 प्रश्न, 10 ते 20 प्रश्न, पुढच्या वेळेस अजून जास्तीचे प्रश्न येणार. असेच आपण प्रश्न चालू घडामोडीचे पूर्ण राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे घेत राहू, जेणेकरून तुमचं जीकेचं प्रॅक्टिस आणि तुमचा अभ्यास नियमित होत राहावा. असंच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नियमित आपल्या चॅनलवर व्हिडिओज येत राहणार आहे, तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे. धन्यवाद.